नमस्कार, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. रोहिणी नावाची तरुणी नुकतीच वयात येऊ लागली होती. रोहिणी ही तिच्या मावशीबरोबर अमरावती जिल्ह्यातील रिद्धपूर येथील सुरेंद्र तळेगावकर यांच्या मठात सेवकरी म्हणून काम करत होती. गेल्या अनेक वर्षापासून त्यांची सेवा या ठिकाणी चालू होती. मठात जे काही कामे पडतील ते कामे करून आपला संसार चालवण्याचे काम रोहिणीची मावशी करत होती. त्याचबरोबर मावशीच्या हाताने महाराज इतरही सेवा करून घ्यायचे. मावशी कधीही महाराजांना नकार देत नव्हती. रोहिणीच्या पालकांनी विश्वासाने रोहिणीला मठात सेवेसाठी पाठवले होते. पण जसं तिचं वय वाढू लागलं त्यावेळी महाराजांची तिच्याकडे पाहण्याची दृष्टी बदलली. मठाच्या सेवेत असताना ती महाराजांच्या सेवेत सुद्धा थांबायची. पण महाराजांना आता तिची रात्रीची साथ पाहिजे होती. त्यासाठी महाराजांनी फिल्डिंग लावायला सुरुवात केली. तिच्या मावशीला तिच्या बाबतीत बोलायला सुरुवात केली. त्यावेळी सर्व मर्यादा ओलांडल्या होत्या. ज्या पद्धतीने आसाराम बापू यांच्या बाबतीत कांड झाले होते, अगदी त्याच पद्धतीचे कांड मावशीच्या हातातून घडणार होते. काही दिवसांचा कालावधी निघून गेला होता. याच काळात रोहिणीचा मामा देखील महाराजांच्या मठात यायचा आणि सेवा करायचा. त्यामुळे त्यांचाही परिचय चांगला होता. त्यामुळे तिच्या जीवाला या मठात कोणत्याच प्रकारचा धोका नसल्याचे पालकांना वाटत होते. सर्वांवर विश्वास ठेवून पालक गावाकडे कामे करत होते. इकडे मात्र महाराज रोहिणीची साथ कधी मिळेल याची वाट पाहत होते. काही दिवस निघून गेल्यानंतर मावशीने रोहिणीला रात्री तयार केले आणि तुला महाराजांच्या सेवेला जायचे असल्याचे सांगितले. त्यानुसार रोहिणीच्या मनात कोणत्याही प्रकारचे विचार नव्हते. महाराजांची सेवा करायची आहे त्यामुळे ती तयार झाली. मध्यरात्रीच्या सुमारास रोहिणीच्या मावशीने सर्व कानोसा घेतला आणि महाराजांच्या रूममध्ये रोहिणीला सोडले. पहिल्याच दिवशी महाराजांच्या रूममध्ये सेवेसाठी गेलेली रोहिणी घाबरली होती, पण महाराजांनी तिला समजावून सांगितले आणि रोहिणीने पहिल्याच दिवशी महाराजाबरोबर संबंध प्रस्थापित केले. पहाटेच्या सुमारास मावशी महाराजांच्या रूममध्ये आली आणि रोहिणीला घेऊन गेली. जो काही प्रकार झाला होता त्यामुळे रोहिणीला धक्का बसला होता, कारण ज्या व्यक्तीला आपण महाराज म्हणत होतो त्याच व्यक्तीने आज नको ते कार्यक्रम केला होता. त्यानंतर काही दिवस निघून गेले. जेव्हा महाराज बोलवतील त्यावेळी रोहिणी महाराजांच्या सेवेसाठी जाऊ लागली. याच दरम्यान याच मठात बाळकृष्ण देसाई नावाचा सेवकरी होता. त्याच्या सेवेसाठी सुद्धा मावशीने रसिकाला पाठवले. महाराजांच्या सेवेनंतर बाळकृष्ण देसाई याची सेवा रोहिणी करू लागली. जो काही प्रकार होता तो गेल्या तीन चार महिन्यापासून चालू होता. मठातील महाराज आणि सेवकरी दोघे मिळून तिच्यावर तुटून पडायचे. रसिका मात्र सर्व काही सहन करायची. तिच्याकडे दुसरा काहीच पर्याय नव्हता. काही दिवसानंतर मामा हे मठात आले. त्यावेळी रोहिणीने त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी ही बाब महाराजाच्या कानावर घातली. त्यानंतर महाराजांनी रोहिणीला तुला कायमचे संपवून टाकील अशा प्रकारची धमकी दिली.
त्यामुळे ती शांत बसली. हे सर्व चालू होतं, पण मावशीच्या डोळ्यासमोर चालू असताना ती काहीच बोलत नव्हती. त्यानंतर बराच काळ महाराज आणि सेवेकर यांनी तिच्यावर सेवा करून घेतली. आता हे कमी होते की काय म्हणून पुन्हा सखामामा याने देखील रोहिणीच्या शरीराची मागणी करायला सुरुवात केली. जे काही चालू होते त्याची सर्व माहिती मला आहे असं म्हणून त्याने सुद्धा तिच्याकडून सेवा करून घेतली. रोहिणीला मात्र ज्या वेदना होत होत्या त्या ती सहन करत होती. सर्वच बाजूने रोहिणीला अडचण झाली. रोहिणीचे एक दिवस अचानक दुखू लागल्याने तिला रुग्णालयात दाखवण्यात आले. त्यावेळी भयंकर स्वरूपाचे कांड घडल्याचे डॉक्टरांनी सांगितले. गेल्या काही महिन्यापासून तिच्याबरोबर कोणीतरी संबंध करत असल्याचे समोर आले. ज्या मठात ती सेवा करत होती त्या ठिकाणचे महाराज आणि इतर सेवकरी रुग्णालयात पोहोचले. डॉक्टर बोलून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत होते, पण बालकल्याण समितीने डॉक्टरांना नोटीस पाठवली आणि सर्व प्रकरणाचा भांडाफोड झाला. रोहिणीच्या पालकांनी थेट पोलीस स्टेशन गाठले आणि जो काही प्रकार झाला होता त्याबद्दल तक्रार दाखल केली. त्यानुसार पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी तात्काळ चारही आरोपींना अटक केली आहे. ज्या मठात आध्यात्मिक धडे गिरवायला ती गेली होती त्याच मठात अशा प्रकारचे कान उघड झाले होते. त्यामुळे ज्या मावशीच्या भरोशावर तिला त्या मावशीने गद्दारी करून धोका दिला, त्यामुळे नात्यावर कसा विश्वास ठेवावा असा प्रश्न निर्माण होतो. तुम्हाला याबद्दल काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तर भेटूयात पुन्हा एकदा अशाच कथेमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.